आज पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा त्रिशताब्दी महोत्सव साजरा करण्यासाठी जनसेवा फाउंडेशन आणि विचार भारती या दोन्हीही संस्थांनी एकत्रित येऊन त्यांच्या या त्रिशताब्दी महोत्सव साजरा करण्याच्या दृष्टिकोनातून शोभायात्रेचं जे आयोजन आम्ही केलं, यामध्ये जिल्ह्यातून प्रत्येक तालुक्यातून वेगळे वेगळे देवधर्माचे स्मारक असतील, वेगळे वेगळे नृत्य सादर करत आज आम्ही एकत्रितपणे आणि Ahilyanagar शहराचे आमदार संग्राम जगताप आणि नगरसेवकांनी देखील फार मोठा हातभार लावून आणि आमचे मार्गदर्शक राजा मुळे यांच्या नेतृत्वाखाली हे सगळं आयोजन होत आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा हा महोत्सव साजरा केला जातोय. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब महायुती सरकारच्याच वतीने अधिकृतपणे या सगळ्या 10 दिवसांमध्ये हा महोत्सव साजरा करण्याची संकल्पनाच मूळ अहिल्यानगरमधून सुरू झाली. आम्ही याचं सादरीकरण जेव्हा माननीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी मुख्यमंत्री महोदयांना केलं, त्याचा बोध घेत त्यांनी सगळ्यांनाच सूचना केल्या आणि आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये हा महोत्सव साजरा होतो. आम्हाला अभिमान आहे की आम्ही या जिल्ह्यातून आहोत आणि 31 तारखेला तर माननीय मुख्यमंत्री महोदय येतात, तर निश्चित अजून वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. 3 दिवसीय हा कार्यक्रम आहे. उद्या सांस्कृतिक महोत्सव आहे आणि परवा अहिल्याबाई होळकरांच्या जीवनावर आधारित एक नाट्यचित्र आहे जे देशामध्ये प्रसिद्ध आहे, हिंदीमध्ये आहे. तर सगळ्या नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी येऊन निश्चित त्याचा आनंद घ्यावा.